नमस्कार मैत्रिणींनो, आ मागच्या माझ्या एका व्हिडिओवरती तुम्ही खूप प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. पण मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या की आम्हाला अजून पैसे मिळाले नाहीत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पैसे का उशिरा होतात आणि तुम्ही पुढचं पाऊल काय टाकू शकतात. तर सर्वांना एका दिवशी पैसे मिळत नाहीत, कुणाला लवकर मिळतात तर कुणाला थोडा उशीर होतो, कारण बँक ट्रान्सफर आणि सरकारी यादी अपडेट व्हायला वेळ लागतो. अर्ज व खात्याची खा खात्याची अगदी चांगल्या प्रकारे आधी तपासणी करून घ्या. तुमच्या अर्जात चूक असेल किंवा बँक खात्याची माहिती चुकीची असेल तर पैसे अडकू शकतात. म्हणून तुमचं नाव, आधार क्रमांक, बँक डिटेल्स नीट तपासून पहा. स्थानिक कार्यालयाशी ना एकदा तरी जाऊन तुम्ही संपर्क करा की आम्हाला पैसे का बरं येत नाहीत, कारण की पैसे सर्वांना येत आहेत. आणि अशा खूप काही महिला पण आहेत ज्या सरकारने रद्द करून टाकलेल्या आहेत, ज्यांना जसं की मी सांगितलं, ज्यांना पेन्शन मिळत आहे, ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, ज्यांच्या घरी शेती आहे, ज्यांच्याकडे असे काही सुविधांचा लाभ ते ऑलरेडी घेत आहेत, तर अशा महिलांना सरकारने ऑलरेडी रद्द करून ठेवलेलं आहे. जर खूप दिवस झाले आणि अजूनही पैसे आले नसतील तर गावातल्या तलाठीशी आणि पंचायत समिती किंवा ऑफिसमध्ये किंवा संबंधित शासकीय कार्यालयामध्ये जाऊन एकदा चौकशी करा. आणि जर का बँक खात्यामध्ये तुमचं अकाउंट असेल, आधी पैसे येत होते पण आता येत नाही येत, तर प्लीज एकदा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अकाउंट ओपन करा, कारण की पोस्ट ऑफिसमध्ये डायरेक्टली अकाउंट सेंडिंग होतं आधार कार्डशी, आपला थंब वगैरे सगळं काही तिथे अटॅच होऊन जातं आणि डायरेक्ट थेट पैसे पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्ये येऊन पडतात. ओके. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं, जर अजून तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका, थोडा वेळ द्या, कागदपत्र नीट तपासा आणि गरज असेल तर थेट सरकारी कार्यालयाशी जाऊन संपर्क करा. हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे, माझ्या ह्या योजनेशी काहीही आर्थिक संबंध नाही. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. I hope तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी देऊ शकली असेल. तर तुम्हाला हे सांगायचं आहे मला की जर का तुमचं अकाउंट बँक खात्यामध्ये असेल, तुम्हाला पैसे येत नसतील तर कृपा करून पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करा, कारण की भरपूर जणी अशा आहे की ज्यांना आधी पैसे येत होते आणि आता येत नाही, तर त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन केल्याच्या नंतर त्यांच्या थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. आणि आता ज्यांना जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे तर त्यांना आता हप्ता मिळणार नाही, कारण की एकदा जे पैसे येऊन जातात तर ते परत मिळत नाहीत. तर तुम्ही जर का आता पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन केलं तर कदाचित तुम्हाला ह्या महिन्याचा म्हणजे की जो ऑक्टोंबर महिना चालू, ऑगस्ट महिना चालू आहे, ह्या ऑगस्ट महिन्याचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. जाऊ लवकर त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही जाऊन पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करणं महत्त्वाचं आहे. तर प्लीज बस मी एवढं सांगू शकते. याच्यानंतर याच्या व्यतिरिक्त अजून काही माझा ह्या योजनेशी संबंध नाही आहे. मी एक यूट्यूबर आहे, मी फक्त माहिती देण्याचं काम करते.